कणेरीवाडी इथल्या विकी नारायण गुरव वय वर्षे 23 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमाराला माधवनगर गणपती मंदिरासमोर त्यांच्यावर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची तक्रार विकी गुरव यांनी पोलिसात दिल्यानंतर बुधवारी अनिल ईश्वर सावंत आणि रणजित ईश्वर सावंत दोघेही राहणार कणेरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कणेरीवाडी इथल्या विकी नारायण गुरव वय वर्षे 23 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमाराला माधवनगर गणपती मंदिरासमोर त्यांच्यावर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अनिल ईश्वर सावंत आणि रणजित ईश्वर सावंत दोघेही राहणार कणेरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी विकी गुरव हे त्यांचे मित्र वीरेंद्र पाटील यांच्यासोबत माधवनगर गणपती मंदिराजवळील कॉन्क्रीटच्या कामाच्या ठिकाणी होते. त्यावेळी वीरेंद्र पाटील यांचा आरोपींसोबत काहीतरी वाद सुरू होता. तो सोडवण्यासाठी विकी गुरव मध्ये पडले असता आरोपी अनिल सावंत यानं तिथे असलेल्या लाकडी दांड्याच्या लोखंडी खोऱ्यानं विकी यांच्या पाठीवर आणि पायावर मारून त्यांना जखमी केलं. तसंच त्यांच्यासोबत असलेल्या मित्रांनाही शिवीगाळ आणि लाताबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या घटनेची तक्रार विकी गुरव यांनी पोलिसात दिल्यानंतर बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास गोकुळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार रसाळ करतायत.